नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता उद्या आहे गुरुवार, तर उद्या आहे मोठी आषाढ अमावस्या. तर या अमावस्येला आपण दीपा अमावस्या असे पण म्हणत असतो. कारण की दीपा अमावस्या आपण का म्हणतो, कारण की या दिवशी, या अमावस्येच्या दिवशी आपण घरातील सर्व दिवे घासून पुसून ठेवून नंतर मग देवांना आंघोळ घालून देवघर स्वच्छ करून देवांची मनोभावे पूजा करून दिव्यांची पण आजच्या दिवशी पूजा केली जाते. आता ही पूजा करण्याची पद्धत प्रत्येक भागांमध्ये वेगवेगळी आहे, पण या दिवशी कणकेचे गोड दिवे लावून पण पूजा करण्याची पद्धत आहे. तर तुमच्याकडे जी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही मग ही जी दीपा अमावस्या आहे तर ती साजरी करू शकता. आता आपल्याकडे कोणत्याही दिव्याला खूप महत्त्व दिले जाते. आषाढ अमावस्येच्या दिवशी पूजा करून दिवे का लावायचे असतात, तर आपल्या घरातील इडापिडा टळावी, त्याचबरोबर अज्ञान रोगराई दूर होऊन आपल्या घराचा ज्ञानाचा प्रकाश व्हावा आणि घरामध्ये सुखसमृद्धी मिळावी यासाठी आजच्या दिवशी दिव्यांची पूजा करण्याला जास्त महत्त्व दिले जाते. तर ही जी प्रथा आहे दिव्यांची, दिवे प्रज्वलित करून पूजा करणे, तर ही फार पूर्वीपासून प्रथा आहे. तर त्यासाठी काय करायचं आहे, एक पाट घ्यायचा आहे आणि घरातील जे सगळे दिवे आहेत तर ते सगळे दिवे स्वच्छ घासून पुसून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर मग एक पाट घ्यायचा आहे, त्यावरती लाल पूजेचं वस्त्र टाकून पाटावरती सगळे दिवे मग आपल्याला ठेवायचे आहेत आणि दिव्यांना हळदी कुंकू लावून म्हणा किंवा फुलांची सजावट वगैरे करायची आहे, दिव्यांची पूजा करायची आहे आणि पाटाभोवती रांगोळी काढायची आहे. भगवान शिव, पार्वती, गणेश, कार्तिक स्वामींची मनोभावी पूजा करायची आहे आजच्या दिवशी. आणि त्यानंतर फुलांनी सजावट करून झाल्यानंतर संध्याकाळी आपल्या घरातील लहान मुलं असतात तर त्या सगळ्या मुलांना आपल्याला ओवाळायचं आहे. आणि नंतर मग काय करायचं आहे, आपण जे कणकेचे दिवे बनवले आहे तर त्या दिव्यांनी मुलांचं औक्षण करायचं आहे. कारण की मुलांचं औक्षण केल्यामुळे मुलांची जी पण काय इडापिडा आहे ती दूर व्हावी, मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हावी म्हणून मग आजच्या दिवशी कणकेचे दिवे बनवून मुलांचं औक्षण केलं जातं. त्याचप्रमाणे देवांना पण या दिव्यांनी ओवाळलं जातं. तर हा जो एक उपाय आहे तर आपल्या घरामध्ये पितृदोष असेल किंवा घरामध्ये लहान मुलांना नजरबाधा होत असेल, इडापिडा होत असेल, आजारपण असेल किंवा एखादी व्यक्ती घरामध्ये सतत आजारी असेल तर कोणतीही इच्छा असेल, कोणत्याही घरातील अडचणी असतील तर त्या दूर होण्यासाठी आपल्याला एक नारळाचा प्रभावी उपाय करायचा आहे. तर तो उपाय कसा करायचा आहे तीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघाल तर तुम्हाला ही माहिती जी आहे तर पूर्णपणे समजेल. तर आपण ही जी अमावस्या आहे तर या अमावस्याला अजून एक नाव आहे तर ते म्हणजे गटार अमावस्या असेही म्हणतात. आता हे नाव कशावरून पडलं तर म्हणजेच की जी लोकं मांसाहार करतात तर त्या लोकांना अमावस्येचा जो उल्लेख आहे तर केला जातो. कारण की ह्या अमावस्येनंतर श्रावण भाद्रपद म्हणजेच गणपती नवरात्री असते आणि जोपर्यंत नवरात्री पूर्ण होत नाही तोपर्यंत ही जी मांसाहार खाणारी आहेत लोकं तर ते ह्या लोकांचं मांसाहार पूर्णपणे वर्ज्य केलं जातं. म्हणून मग ह्या अमावस्येला गटार अमावस्या पण हे पण एक नाव उल्लेखलं जातं. तर मग ह्या नारळाचा जो उपाय करायचा आहे तर तो आपल्याला मग कधी करायचा आहे. आता प्रत्येक पूजेमध्ये नारळाला जास्त महत्त्व दिले जाते, कारण की नारळामध्ये ब्रह्मा विष्णू महेश असतात असे म्हटले जाते. प्रत्येक देवांना आपण नारळ सगळ्यात जास्त प्रिय असतो. तर मग आपल्याला काय करायचं आहे, एक नारळ घ्यायचा आहे आणि आपण देवपूजेमध्ये जे वस्त्र वापरतो त्यातलं एखादं लाल वस्त्र आपल्याला घ्यायचं आहे आणि नारळावरती कुंकवाने एक स्वास्तिक काढायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, 108 वेळा गायत्री मंत्र म्हणायचा आहे आणि त्या वस्त्रामध्ये हा जो नारळ आहे तर हा नारळ आपल्याला बांधायचा आहे. हा नारळ त्या वस्त्रामध्ये बांधल्यानंतर आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे, आता घराचा जो मुख्य दरवाजा असेल, आता काही ठिकाणी काय होईल की आता बऱ्याच ठिकाणी मोठी घरं असल्यामुळे किचनच्या बाजूने असतो दरवाजा किंवा अजून कोणता दरवाजा असतो, पण आपल्याला ह्या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. ज्या घरातून आपला जास्त प्रवेश वगैरे ये जा होते त्या घराच्या मुख्य दरवाजाला आतल्या बाजूने तुम्ही बांधू शकता किंवा मग बाहेरच्या बाजूस पण तुम्ही हा जो नारळ आहे तर हा नारळ बांधायचा आहे. यामुळे काय होते की आपल्या घराची भरभराट होते, आर्थिक समस्या दूर होतात. घरामध्ये जर एखादी व्यक्ती आजारी असेल, इडापिडा असेल तर त्यामुळे काय होते की ह्या अमावस्येच्या दिवशी आपण जर हा नारळाचा उपाय केला तर आपल्या घरातील ज्या पण काय अडचणी आहेत, आपली कोणतीही कठीण इच्छा आहे तर ती इच्छा पूर्ण होते. त्याचप्रमाणे मग काय करायचं आहे, आपल्याला एक उतारा पण करायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, एक नारळ घ्यायचा आहे, त्यावरती त्रिशूळ काढायचा आहे आणि संपूर्ण आपला जो मुख्य दरवाजा आहे घराचा त्या घरावरून आपल्याला 7 वेळा उतरवायचा आहे. घरावरून नारळ फिरवताना आपल्याला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असा मंत्र म्हणायचा आहे. आणि हा जो नारळ आहे तर हा नारळ काय करायचा आहे, एखाद्या ठिकाणी पुरून टाकायचा आहे किंवा मग तुम्ही घराच्या बाहेर जर कुठे जागा वगैरे असेल थोड्याशा अंतरावरती तर तिथे पण तुम्ही हा नारळ जो आहे तर तो नारळ पुरून ठेवू शकता. आता घरामध्ये प्रत्येक व्यक्तीवरून हा नारळ उतरवून घ्यायचा आहे आणि नारळ उतरवून घेत असताना आपण काय करायचं आहे, श्री स्वामी समर्थ असा मंत्र म्हणायचा आहे. आणि नंतर मग काय करायचं आहे, तो जो नारळ आहे, आता हा जो नारळ आपण घेतला आहे घरावरून प्रत्येक व्यक्तीवरून उतरवण्याचा तो पण वेगळा घ्यायचा आहे आणि जो पुरून ठेवला आहे तो पण वेगळा घ्यायचा आहे. आणि हा नारळ घरातील प्रत्येक व्यक्तीवरून उतरवून झाल्यानंतर हा नारळ घरातील हॉलमध्ये नारळ हा फोडायचा आहे.
आणि हा जो नारळ फोडलेला आहे तर हा नारळ कोणीही खायचा नाही. तर हा नारळ रात्रभर तिथेच ठेवायचा आहे किंवा मग दिवसभर ठेवला तरीही चालेल. आणि तो नारळ घराबाहेर एखाद्या झाडाखाली टाकायचा आहे थोड्याशा अंतरावरती. पण हा नारळ आपण टाकत असताना या गोष्टीची काळजी घ्यायची आहे की त्या नारळावरती कोणाचा पाय पडला नाही पाहिजे किंवा कोणाच्या घरापुढे न टाकता एखाद्या झाडाखाली टाकला पाहिजे, ज्यामुळे काय होईल की मुंग्या किंवा पक्षी खाऊन घेतील. म्हणून मग आपल्याला हा एक उपाय आजच्या दिवशी म्हणजेच की अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. यामुळे काय होतं की घरातील एखाद्या व्यक्तीला नजरबाधा असेल, एखादी व्यक्ती सतत आजारी असेल तर त्या व्यक्तीचा आजार पण दूर होतं. एखाद्या व्यक्तीला पितृदोष असेल, जे पण काय असेल तर ते दूर होण्यास मदत होते. आणि आपल्या घराच्या जवळपास मारुतीचं म्हणा किंवा शनिदेवाचं मंदिर असेल तर मग तिथे काय करायचं आहे, आपल्याला मंदिरामध्ये काळे तीळ थोडेसे आणि एक नारळ घ्यायचा आहे. आणि हा नारळ जो आहे तर हा नारळ फोडायचा नाही, तिथे मंदिरामध्ये जायचं आहे आणि तिथे गेल्यानंतर हा नारळ आणि ते काळे तीळ तिथे अर्पण करायचं आहे. तर हे जे असे उपाय आहेत तर हे उपाय आपण अमावस्येच्या दिवशी केल्यामुळे आपल्या घरामधील ज्या पण काय अडचणी आहेत, समस्या आहेत तर त्या दूर होतात. आणि मग आपल्या घरामध्ये म्हणा ज्या पितृदोषाच्या समस्या असतील किंवा इडापिडा, आजारपण असेल, लहान मुलांना सतत नजरबाधा होत असेल तर ह्या सगळ्या समस्या दूर होण्यासाठी आपल्याला अमावस्येच्या दिवशी एक नारळाचा उपाय करायचा आहे. तर हा उपाय करत असताना आता महिलांना जर मासिक धर्म असेल तर तुम्ही हा उपाय करू नका, त्यावेळेस घरातील इतर व्यक्तींना हा उपाय करायला सांगा तुम्ही. आणि घरामध्ये जर सुतक वगैरे असेल तर घरातील मग कोणत्याही व्यक्तीला हा उपाय करता येणार नाही. त्यावेळेस तुम्ही पुढील महिन्यात जी अमावस्या येईल त्या अमावस्येला पण तुम्ही हा उपाय करू शकता. जर ह्या अमावस्येला तुम्हाला नाही करणं शक्य झालं तर तुम्ही पुढील महिन्यात केलात किंवा प्रत्येक अमावस्येला पण तुम्ही असे उपाय केलात एक नारळाचे, तरीही तुमच्या घरातील ज्या समस्या असतील त्या दूर होण्यासाठी मदत होते. तर आजच्या व्हिडिओतून तुम्हाला माहिती तर समजलीच असेल. तर व्हिडिओ इथेच संपला. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.